सुसलाद तालुका जत, जिल्हा सांगली येथील सोसायटीचे माजी चेअरमन विठ्ठलराव सावंत यांचे निधन. सुसलाद तालुका जत, जिल्हा सांगली येथील सर्व सेवा सोसायटीचे माजी चेअरमन विठ्ठलराव सावंत यांचे आज एकावन्नाव्या वर्षी वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. त्यांच्या अंत्यविधीस जत तालुका विधानसभेचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच सुसलादमधील बहुसंख्य नागरिक तसेच तालुक्यातील नागरिक, पाहुणे मंडळी उपस्थित होते. त्यांनी आपल्या कारकिर्दीत समाजातील सामान्य लोकांना न्याय देण्याचे काम केले होते. गेली पन्नास वर्षे अविरतपणे त्यांनी काम केले. तसेच सुसलाद सोसायटीचे चेअरमन म्हणून त्यांनी पंचवीस वर्षे काम केले होते. तसेच जत तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक म्हणून त्यांनी बरीच वर्षे काम केले होते. त्यांच्या मागे तीन मुले, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.